जे हार्मोनियमचे साथ करतायत, जे जीवनभर साथी आहेत, आम्ही या ठिकाणी जोडीने आहोत. सांगू मी तुम्हाला, ज्याच्या पाठीमागे साथीदार पक्का आहे ना, लढणारे किती असू द्या, येऊ द्या किती पण, साथी चांगला असला पाहिजे, सारथी चांगला असला पाहिजे. अरे शंभर कौरव होते ना, होते की नव्हते? पण अर्जुनाचा सारथी साक्षात भगवान श्रीकृष्ण होता. अर्जुनाला माहित होतं, भीष्माचार्य येऊ द्या नाही तर द्रोणाचार्य येऊ द्या, जोपर्यंत माझा सारथी भगवान श्रीकृष्ण आहे केसाला धक्का लागणार नाही. आणि मला सुद्धा माहिती आहे, जोपर्यंत माझा सारथी माझे पती आहे तोपर्यंत माझ्या परमार्थाला धक्का लागणार नाही. त्यांना मनापासून धन्यवाद देते. आमच्या संस्थेतील विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद देते. ज्यांची या ठिकाणी गोड अशी माईक सिस्टीम आहे, सिद्धेश्वर साऊंड सर्व्हिस, त्यांनाही मनापासून धन्यवाद देते. पन्नास टक्के त्यांच्यावर अवलंबून असतं, कारण समोरचा मडक्यावाला जर पळून गेला दिशा देणारा, तर खांदेकरी वड्या वड्याने जाते. <laughs> म्हणून त्यांनाही मनापासून धन्यवाद देते. आमचे यूट्यूब चॅनल सर्वे सर्वा, लाखो संख्येने लोक यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहणार आहेत. म्हणून उपस्थित सगळ्या महिलांना माझी विनंती आहे, आज मंडपामध्ये तुम्ही तुमची संख्या थोडीशी जास्त आहे, उद्या येताना एकटीने यायचं नाही. पूर्वीच्या काळामध्ये महिलांना सती म्हटलं जायचं, माहिती आहे तुम्हाला? सती म्हटले का सती म्हटलं जायचं? का ती सती नवरा मेल्यानंतर नवऱ्याबरोबर सती जायची. आणि ही बळीराजापासून, विरोचन राजापासून ही पद्धत बंद झाली, कारण त्यांच्या पत्नीने सांगितलं, सती नहीं गई विरोचन राजा के साथ, ऐसा पुत्र पैदा किया प्रभु पसारे हात. बळीराजासमोर भगवंत भिक्षा मागायला गेला, ती सती त्या ठिकाणी आहे, म्हणून महिलांना सती म्हटलं जायचं. भगवान शंकराची पत्नी कोण होती? सती होती. म्हणून इथं बसलेल्या सगळ्या सतींना माझी विनंती आहे, उद्या येताना सतीने एकटीनं यायचं नाही, आपल्या सत्याला बरोबर घेऊन यायचं. हा, आणि एखादा सत्या नाहीच म्हणत असेल, ऐकतच नसेल, तर मग त्याला आज संध्याकाळी गोड गोड खायला द्या. आणि तरी एखादा सत्या ऐकतच नसेल तर त्याच्या कमरात एखादी टाका पकवाजे, तबलावादक महाराज, त्याच्या कमरात एखादी टाका, म्हणजे त्या सत्याला कळेल याच देही घडे देवाचे भजन.
अर्थात या देहाला आल्याच्या नंतर परमार्थ करता येतो, म्हणून उद्या सगळ्यांनी जास्तीत जास्त गर्दीने उपस्थित राहायचंय. तुम्हा सर्वांना माहिती आहे, अनेक जन्माचं पुण्य उदयाला येतं तेव्हा ही भागवत कथा आपल्या जीवनामध्ये घडते. सोपं आहे का महाराज? एखाद्या मुलीचं लग्न जमवत असताना त्या बापाला जाऊन विचारा किती कष्ट आहे. एखाद्या सप्ताहाचं नियोजन करत असताना त्या आयोजकाला जाऊन विचारा किती कष्ट आहेत. हा जरी सात दिवसाचा सप्ताह दिसत असेल तर वर्षापासून नियोजन चालू असतं. हा, पंक्तीमध्ये मीठ जर कमी झालं ना, मीठ पंगत किती चांगली झाली चर्चा त्याची नाही, मीठ कमी सगळं चर्चा गावाने भरतं ते, म्हणजे सगळी चर्चा गावामध्ये. हा, आमचे तुकोबाराय एका ठिकाणी परी हा शब्द वापरतात बरं का, परी परी, परंतु हे शब्द कुठे कुठे आढळले जातात मी आवर्जून सांगेल तुम्हाला. एखादा मुलगी बघायला गेला आणि मुलगी चांगली आहे गावभर सांगू लागला आणि म्हटले करायचं काय झालं, तो म्हटलं सगळं चांगलं आहे, मुलगी श्रीमंत आहे, श्रीमंत बापाची आहे, शिकलेली, एज्युकेटेड आहे, दिसायला सुंदर आहे. म्हटले परी, म्हटले पण, म्हटले काय काय नाही, दर रविवारी मुलीच्या अंगात खंडोबा येतो आणि जसा खंडोबा येतो सगळं घर हाणून काढतो म्हटला. <laughs> तसं सप्ताहाचं नियोजन करत असताना कुठं कमी जास्त होणार नाही, आयोजक मंडळ ही काळजी घेत असतात. म्हणून कथा ऐकण्याचे काही नियम नियम आहेत, ते नियमसुद्धा मागच्या वर्षी कथा झालेली आहे, काही वेगळं सांगायची गरज नाही. कथेला आवर्जून स्नान करून आलं पाहिजे, हा स्नान करून आलं पाहिजे, ध्यान केलं पाहिजे, कथेमध्ये गान असलं पाहिजे, पाच प्रकारच्या गोष्टी ज्ञान असलं पाहिजे, या पाच प्रकारच्या गोष्टी कथेमध्ये असल्या पाहिजे. काही नियम आहेत, पद्धती आहेत कथेच्या. आणि संक्षिप्त भागवतामध्ये तर फार वर्ण वर्णन केलेलं आहे, कारण ज्या भगवंताचं आपण वर्णन करतो तो कसा आहे? सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्याधिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. तो भगवंत कसा आहे? सत आहे, चित आहे, आनंद आहे. सत सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. या जगामध्ये सत्य जर काय असेल तर तो भगवंत आहे, बाकी जग असत्याने भरलेलं आहे हो.
ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है.
वा,
आ सत्यं शिवं सुंदरं, आ सत्यं शिवं सुंदरं. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है.
सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्। राम अवध में राम अवध में काशी में शिव कान्हा वृंदावन में। दया करो प्रभु देखो एको, दया करो प्रभु देखो एक नगर के आगर। राधा मोह शरणं सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्। एक सूर्य है, एक गगन है, एक है धरती माता। दया करो प्रभु एक बने सब, दया करो प्रभु एक बने सब, सबका एक ही नाता। राधा मोह शरणं सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, ओ सत्यं शिवं सुन्दरम्।
या जगामध्ये सत्य जर काय असेल तर भगवंत आहे. या ठिकाणी राहून गेलं बरं का बाबा नाव. हरिभक्त परायण छबुराव महाराज राठोड, शिवाजी महाराज राठोड त्यांनाही मनापासून धन्यवाद देते. हरिभक्त परायण परशुराम महाराज त्यांनाही मनापासून धन्यवाद देते. हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज त्यांनाही मनापासून धन्यवाद देते. सगळी मंडळी आहेत. आता हे नावाची लिस्ट आल्यामुळे मला असं वाटलं याच्यात नाव असतील, आणि थोडं आम्हाला समजून घ्या, कारण आम्ही आंधळे आहेत ना, थोडंसं समजून घ्या. बरं झालं दिवसा कथा आहे, नाही तर अवघड झालं असतं.
सज्जना हो, अनुभवाने सांगेल. तुकोबाराय म्हणतात, पाहिली पुराणे धांडोळली दरुशने. आणि या सगळ्या गोष्टीचा मी अभ्यास केला, पाहिलं तर फक्त भगवंत सत्य आहे बरं का. असत्याने भरलेलं हे जग आहे. मला वाटतंय पहिल्यापासून, सत्ययुगापासून सुद्धा असत्याकडं जाणारं हे जग आहे. पण फक्त सत्य जर काय असेल तर माझा भगवंत आहे. तोच जन्माला घालतो, तो सांभाळतो, तो विनाश करतो. तो जन्माला घालतो. जनरेशन, ऑर्गनायझेशन आणि डिस्टोरी, पालन पोषण करणारा तोच आहे. मग जर सत्य जर काय असेल तर तो भगवंत आहे. सत चित, चित मानव प्रकाश. अंधारामध्ये जर एखादं पुस्तक वाचायचं असेल, एखादा ग्रंथ आपल्याला वाचायचा असेल, अध्ययन करायचं असेल तर प्रकाशाची गरज लागते. लागते की नाही? हा, म्हणजे तेवढा सुज्ञ असेल तर गरज लागते, नाही तर फार अवघड आहे.